आम्ही आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून बोलत आहोत. श्रोतेहो, प्रसारित करीत आहोत नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमामध्ये August Kranti दिन याविषयी डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
पाहण्या उद्याचा सूर्योदय नवा, बलिदानी शूरवीरांचा क्रांतिघोष हवा. श्रोते हो, August Kranti दिनानिमित्त आपणा सर्वांचे अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही भारतीय स्वातंत्र्याची जी फळे आस्वादत आहोत त्याची बीजे रोवली गेली ती 1942 साली आजच्याच दिवशी. क्रांतीने शांती येते आणि स्वातंत्र्याची पहाट फुलते. समाज व राष्ट्रात जेव्हा अन्याय व अत्याचाराचे प्रस्थ वाढते तेव्हा त्यांना शमविण्याकरिता क्रांतिकारी पाऊल उचलावेच लागते. क्रमू पाद विक्षेपे म्हणजेच गतिमान होण्याकरिता प्रत्येक पाऊल पुढे टाकणे गरजेचे आहे. काहीतरी नवपरिवर्तनाचा सामूहिक निनाद करणे म्हणजेच क्रांती. क्रांती हा गोड आणि तितकाच प्रिय शब्द. क्रांती शब्दामध्ये परिवर्तनाची लाट दडलेली आहे. परिवर्तन हे सामाजिक हवे, राष्ट्रीय हवे, धार्मिक हवे आणि त्याचबरोबर वैश्विक समुदायाला आनंदी देणारे असे. विविध देशात व मानव समूहात अशा क्रांतिकारी घटना घडतच असतात. यासाठी सुरुवात तर चांगलीच व्हावयास हवी. भारतीय समाजावर ब्रिटिश पारतंत्र्याची छाया गडद होत असतानाच तिला संपवून स्वातंत्र्याचा सूर्योदय करण्याकरिता हजारो क्रांतिकारी रस्त्यावर उतरले. तो दिवस म्हणजेच आजचा तोच क्रांती दिवस. 1942 साली 8 ऑगस्टच्या दिवशी महात्मा गांधी यांनी इंग्रजांविरुद्ध भारत छोडोचा नारा दिला आणि 9 ऑगस्टला मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर अनेक देशभक्त एकत्र आले. गांधीजींनी सर्वांसमोर भारत छोडोची घोषणा करून जुलमी इंग्रजांविरुद्ध आंदोलनाला सुरुवात केली. 9 ऑगस्टच्या दिवशी भारतीयांच्या मनामनामध्ये राष्ट्रप्रेमाची ज्योत प्रज्वलित झाली. क्रांतीचे रणशिंग फुंकले गेले. हाच तो प्रेरणा दिवस. यामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा मिळत गेली. करा किंवा मरा या गांधींच्या संदेशाने जनता पेटून उठली आणि प्रत्येकाच्या हृदयात देशप्रेमाचे स्फुल्लिंग पेटले. या चळवळीने भारतीयामध्ये राष्ट्रभक्तीची भावना वाढीस लागली. सर्वजण मतपंथ भेद विसरून एकजुटीने कामाला लागले. भारतीय समाजामध्ये निर्माण झालेले नैराश्य व आलेली मरगळ दूर करून नव्या संघटन शक्तीचा उदय झाला. मातृभूमीला इंग्रजी दास्य शृंखलेतून मुक्त करण्याकरिता लाखो तरुण एकवटले. याच दिवशी महात्मा गांधीजीसह अनेक काँग्रेस व अन्य नेत्यांना अटक झाली. याचे पडसाद गावागावात, शहरोशहरी पसरले. संपूर्ण भारतात राष्ट्रभक्तीचे वारे निर्माण झाले. एकच आंदोलन, ते म्हणजे ब्रिटिशांना हाकलून लावणे आणि स्वराज्याची स्थापना करणे. सर्वांच्या मनात स्वातंत्र्याची आस, मग त्यासाठी काहीही करावयाची सर्वांची तयारी. तन मन धन सर्व काही अर्पण करून असंख्य क्रांतिकारी पेटून उठले.
सेनापती बापट यांच्या कवितेतील भाव अत्यंत हृदयस्पर्शी आहे. आई वरी विपत्ती आम्ही मुले कशाला, बंदित मायभूमी आम्ही खुले कशाला. भारत मातेच्या या क्रांतीवीरांनी आपल्या समर्पित जीवनाने भारतीय दास्य संकलांना दूर करण्यासाठी रक्ताची होळी खेळली. अनेकांनी घरदार सोडून आपले जीवन अर्पण केले. त्यांच्याच स्मरणार्थ आज आम्ही साजरा करतो आहोत August Kranti दिवस. या क्रांती दिनानिमित्त सर्व क्रांतीवीरांना शतकोटी वंदन. ज्यांच्या त्याग व बलिदानाने भारत बनला महान, अशा या सर्व शूरवीरांना आमचा प्रणाम.